खडतर प्रवास होता. एक वर्षाचा तो कालावधी होता संघर्षाचा.
जेव्हा किरण मला पहिल्यांदा भेटला तेव्हा त्याला लिगामेंटला इंजुरी झालेली होती.
तरी त्याची will power अशी होती आणि पोलीस बनण्याची इतकी त्याची दृढ इच्छाशक्ती होती की तो तरी त्या कंडिशनमध्ये प्रॅक्टिस करत होता.
त्याला आजूबाजू विद्यार्थी खूप हसायचे, हा काय भरती होईल का?
बरेच मुलं त्याला म्हणले, हा काय भरती होणार नाही, याची काय कामं नाही भरती व्हायची, हा कशाला येतो विनाकारण.
आणि सगळी म्हणायची की हा दुपारचा गोळा घेऊन फेकून आणि याची काय होणार नाही. तर तो भरूनच पळाला, भरूनच गोळा टाकला.
गोळा वीक असल्यामुळे सगळ्या मुलांना असं वाटायचं की किरण भरती होणार नाही.
आमचा क्लास चालू असल्या टायमाला 1 त्या 2च्या सुमारास उन्हाच्या भर उन्हाळ्यात यायचा आणि कोणी नसताना ग्राउंडवर एकटाच प्रॅक्टिस करायचा गोळ्याची.
पण तो एकमेव माणूस असा होता ज्याला माहित होतं की मी ह्या इंजुरीवर व या भरतीतच मी पोलीस होणार आहे.
पण आज त्यांनी ते सिद्ध करून दाखवलं.
त्यांनी 4 लोकांना तोंडावर पाडून सिद्ध करून दाखवले की आज तो पोलीस झाला.
त्याच्याकडे बघत राहिली, बाबा हा कसं काय भरती झाला. त्याच्या लिस्टमध्ये 4 वेळा नावाचे चेक करत होते की नक्की किरणच आहे का, किरणच आहे का, आणि किरण कसा काय भरती झाला. पण किरणच भरती झाला.
ते भगीरथ प्रयत्न मी माझ्या समोर ठेवतो. मला इन्स्पिरेशन भेटलं की
मी त्याचा एक आदर्श घेऊन मीही तयारी करतोय.
त्याचा आनंद आम्हाला भरपूर झाला, कारण की तो माझ्या लहान भावासारखा आहे.
खूप खडतर प्रयत्न.
खरंच किरणदा, तुझ्या सक्सेसला सलाम.
के अंधेरे में दिल को ना बेकरार कर, सुबह जरूर आएगी, सुबह का इंतजार.